नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की आपण आपल्या स्वतःच्या टरबूजाच्या शेतामध्ये उभे आहोत आणि टरबूजाच्या शेतामध्ये उभं राहिल्यानंतर आपल्याला हीच माहिती घ्यायची आहे की जास्तीत जास्त टरबूजाचं उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की बरेच जे काही व्हिडिओ किंवा मग कृषी सल्लागार असतात तर ते सांगतात की बाबा टरबूजाच्या पिकातून आपण एकरी तीन लाखाचं उत्पादन घेऊ शकतो किंवा चार लाखाचं उत्पादन घेऊ शकतो. परंतु मी सांगितलं होतं की जोपर्यंत मला अनुभव येत नाही तोपर्यंत वास्तविक किती लाखांचं उत्पादन होतं हे मात्र मी सांगणार नाही. आणि तो प्रयोग म्हणून आपण या ठिकाणी शेतकरी बांधवांनो ही रिस्क या ठिकाणी घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकतात की आपण या ठिकाणी तीस गुंठ्यामध्ये टरबूजाची टरबूजाची लागवड केलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी ज्यावेळेस आपण याची लागवड केली होती, लागवडीपासून तर तर ते आतापर्यंत जवळपास दीड महिना आपल्या टरबूज पिकाला झालेला आहे. आणि आज रोजी या कंडिशनमध्ये आपल्या टरबूज पिकाला फळं सुद्धा लागलेले आहे, छोटे छोटे टरबूज लागलेले आहे, फुल सेटिंग झालेली आहे आणि बरेच प्रमाणामध्ये फुलं लागलेली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये आपल्या टरबूज पिकामध्ये खूप समस्या येत असतात. उदाहरणार्थ वेल चिरणं असेल किंवा लागलेले फुलं त्या ठिकाणी गळणे असेल, फुलगळ असेल किंवा जे काही टरबूज लागलेले असतात छोटे छोटे, तर ते टरबूज त्या ठिकाणी गळू शकतात. त्यामुळे ती फुलगळ होऊ नये, त्यानंतर त्या ठिकाणी आपल्या टरबूज पिकाला चिरा पडू नये. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो, जे काही टरबूज पिकामध्ये टरबूज गळणं असेल तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा समस्या आपल्याला येत असतात. तर त्या समस्या आपल्याला आपल्या टरबूज पिकामध्ये येऊ नये तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला एक या ठिकाणी ड्रेचिंग करणं खूप गरजेचे आहे. आपल्याला ड्रेचिंग करत असताना शेतकरी बांधवांनो कॅल्शियम नायट्रेट जवळपास तीस गुंठ्यासाठी मी दोन किलो कॅल्शियम नायट्रेट घेतलेला आहे आणि त्यासोबतच आपण वीस टक्क्यामधलं जे काही बोरान आहे तर ते बोरान या ठिकाणी घेतलेलं आहे. आता या कॅल्शियम नायट्रेटमुळे काय होणार आहे, या बोरानमुळे काय होणार आहे की जे काही फुलं लागलेले आहे, जे काही टरबूज लागलेले आहे तर ते फुलं त्या ठिकाणी गळणार नाही. जे काही टरबूज लागलेलं आहे ते टरबूज त्या ठिकाणी गळणार नाही. परिणामी जे काही वेल चिरण्याची समस्या आताच्या या कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळत असते तर ती सुद्धा आपल्याला समस्या दिसणार नाही. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान सोडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा जर तुमच्या टरबूज पिकामध्ये अशा प्रकारची समस्या जर दिसत असेल तर निश्चितपणे तुम्ही कॅल्शियम नायट्रेट आणि बोरानचा वापर त्या ठिकाणी करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, यासोबतच आपल्याला आपल्या <coughs> शेतामध्ये एक फवारणी काढून घेणं खूप गरजेचे आहे. आता मी आज या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट सोडलं, बोरान सोडलं, त्यामुळे दोन तीन दिवस मला त्या ठिकाणी आता गरज नाहीये. परंतु दोन तीन दिवसानंतर शेतकरी बांधवांनो एक फवारणी काढणं खूप गरजेचे आहे. आता माझ्या टरबूज पिकाला बरोबर दीड महिना झालेला आहे आणि दीड महिन्याच्या अंतरामध्ये काय नियोजन करायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो आहे. तर शेतकरी बांधवांनो, फवारणी काढत असताना आपल्याला या ठिकाणी बायो तीनशे तीन त्या ठिकाणी वापरायचं आहे. वीस लिटरसाठी जेमतेम पंचवीस ते तीस एम एल. यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक कंटिन्यू आपल्याला बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं जरी तुम्ही बुरशीनाशक घेतलं साध्यातलं साधं तरी मात्र पंचवीस ते तीस ग्रॅम वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही घेऊन त्याची फवारणी काढू शकतात. शेतकरी बांधवांनो, यासोबतच आपल्याला एक विद्राव्य खतांची सुद्धा गरज आहे. या अवस्थेमध्ये जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी निघणार आहे. तर विद्राव्य खतामध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. साधारणतः तुम्ही वरून जर फवारणी करत असाल तर त्या ठिकाणी ऐंशी ते शंभर ग्रॅम एवढा विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीच्या माध्यमातून वापर करायचा आहे. आता यासोबतच आपल्याला एक त्या ठिकाणी टॉनिक घेणं खूप गरजेचं आहे. आता यामध्ये एकतर तुम्ही बायोटा एक्स घेऊ शकता किंवा शेतकरी बांधवांनो तुम्ही यामध्ये फंटॅक प्लस सुद्धा घेऊ शकता. यामुळे काय होणार आहे की याची वाढ चांगली होईल, त्यानंतर जास्तीत जास्त अजून फुलं सुद्धा लागू शकतात. तर अशा प्रकारची फवारणी शेतकरी बांधवांनो तुम्ही तुमच्या टरबूज पिकामध्ये आता या कंडिशनमध्ये करू शकतात. सोबतच शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही मच्छर आहे किंवा मग जे काही छोटे छोटे चाचण असतात की जे आपल्या टरबूजाला छोट्या छोट्या टरबूजाला टरबूजाला त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी छिद्र पाडतात किंवा त्याला त्या ठिकाणी कुरतडण्याचं काम करतात. तर त्या ठिकाणी आपल्याला एका एकरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस चिकट सापळे लावणं सुद्धा खूप गरजेचं आहे. यासोबतच शेतकरी बांधवांनो जी काही लूर मिळत असते, म्हणजे मी या ठिकाणी आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. ही या ठिकाणी शेतकरी बांधवांनो हे जे काही चिकट सापळे आहे तर हे चिकट सापळे तुम्हाला एका एकरामध्ये जवळपास हे पंचवीस आहे, पंचवीस लावू शकता, लावण्याला काही हरकत नाही, तुम्ही जास्त सुद्धा लावू शकता, परंतु कमी नका लावू. तर हे जे काही चिकट सापळे आहे हे चिकट सापळे तुम्हाला या ठिकाणी लावायचे आहे. यासोबतच शेतकरी बांधवांनो जे काही आपला हा जो ट्रॅप आहे म्हणजे याला मक्षिकारी सापळा आपण म्हणत असतो, तर या हा सापळा तुम्हाला एकरी जवळपास दहा ते बारा तुम्हाला दहा जरी आणले तरी चालतील. तर शेतकरी बांधवांनो यामध्ये आपल्याला एक त्या ठिकाणी लूर मिळत असते ट्रॅप किंग म्हणून. तर शेतकरी बांधवांनो ही जी काही लूर आहे लूर आहे तर ही लूर म्हणजे त्या ठिकाणी आपले जे काही फळमाशा आहेत या फळमाशाला त्या ठिकाणी नियंत्रणात आणण्याचं काम करत असतात. फळमाशा काय करतात की आपलं जे काही टरबूज वाढत आहे दिवसेंदिवस त्या टरबूजाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी कुरतडण्याचं काम, टोच टोचा मारण्याचं काम, टोचण्या मारण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. तर शेतकरी बंधूंनो अशा प्रकारची समस्या जर आपल्याला आपल्या दिसायला जर लागली तर आपलं फळ मात्र त्या ठिकाणी जागेच कुंजून जातं आणि परिणामी ते फळ मात्र मोठं होत नाही. आणि याच्या या समस्येसाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला या ठिकाणी ह्या या ट्रॅपचा वापर करायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला ही जी काही लूर आहे फळमाशांची ही लूर त्या ठिकाणी यामध्ये आपल्याला लटकून द्यायची आहे. इथे तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी त्याला दोरा सुद्धा आहे, याला या ठिकाणी लटकवता येतं. तर अशा प्रकारचे हे जे काही मक्षिकारी सापळे आहे हे मक्षिकारी सापळे सुद्धा तुम्हाला दहा लावायचे आहे आणि जे काही चिकट सापळे आहे ते चिकट सापळे सुद्धा शेतकरी बांधवांनो तुम्हाला जवळपास वीस ते पंचवीस लावायचे आहे. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो तुम्ही जर तुमच्या टरबूज पिकामध्ये नियोजन जर केलं तर निश्चितपणे तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसणार आहे. आता वाढ होऊन होऊन तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारचं नियोजन जर असलं निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी पस्तीस ते चाळीस टनांपर्यंत उत्पादन होऊ शकतं. आणि जर तुमचं टरबूज हे सात रुपये आठ रुपये जरी गेलं तर चार आठी बत्तीस अशा प्रकारचं म्हणजे तीन सव्वा तीन किंवा साडेतीन लाखांपर्यंत एका एकरामध्ये तुम्हाला उत्पादन सहज शक्य होऊ शकतं, निघू शकतं. तर अशा प्रकारचं नियोजन शेतकरी बांधवांनो तुम्हाला लगेच करून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या पिक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील जी काही बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.